नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, या जेवायला.
हा, तर काय काय आहे पहा आज जेवाला. ह्या पहा, असा मेनू आहे पहा एवढा. हे सुक्क वांग आहे. काय काय टाकेल ग याला?
हे बघा, मी सांगते त्यांना. हे टमाटे सोनूज पप्पा, डोळा असे भुकट्यात केलं मी ते.
कोल्ड टमाटर. आणि काही मसाला नाही टाकला परवीन वगैरे?
नाही, काहीच नाही, फक्त हळद टाकली, डोळा अशी भुकटा टाकला, चवदार लागतं ते.
हा, याला मसाला नाही, मिरची आहे, हळद आहे, मीठ आहे, तेल आहे, एवढंच टाकेल याच्यात.
बस. हा, आणि याला फक्त मीठ आणि तेलच आहे, मीठ तेल आणि थोडीशी हळद.
याला आपण अ, खारं वांग म्हणू, सुक्क.
खारं वांग. हा,
त्याच्यानंतर काय आहे?
ही बटाट्याची चटणी.
अ, याला काय काय टाकेल?
याला मी नाही टाकलं, याला माझ्या आजीनं आणून दिली मला काकूच्या घरून.
अच्छा, तर सोनूच्या मम्मीच्या काकूच्या घरची आहे ती भाजी.
हा,
आणि हे काय आहे?
ते लोणचं, लोणचं थोडं डोळा अशी बुकटा तेल टाकून दिला, तुम्हाला आवडतो तो.
हा, आणि आपले सलाडच्या आयटममध्ये गाजर आहे, अ, काकडी आहे, मुळा आहे, बीट आहे आणि एक नवीन सदस्य ॲड झाला, कैरी.
हा, आज खूप आहे बरं. अहो दोन झाले ऍड, ते बीट आणि
कोणते कोणते? हा, कैरी.
कैरी.
तर एकच नंबर मेनू आहे पहा. फक्त सगळं सुक्कं सुक्कं झालं.
आज सुक्काचे सोनूज पप्पा.
सुक्कच आज आहे ना.
हम्म,
तर आता सोनूच्या मम्मीचं ताट बनवू राहिलं.
आता माझं इकून घेते ना मी तुमच्या ह्याच्यातलं सगळं.
हा, तर आपल्याला भाकरी करा ते एक दिवस आहे ना चुलीवर,
हा, चुलीवर चवदार लागतंय, पण मला चुलीवर चांगल्या नाही जमत सोनूज पप्पा.
बाजरीची बाजरीची भाकरी. मग चुलीवरच्या चविष्ट लागते ना.
आईला पण चांगल्या जमत, मी आता करत सांगत.
हम्म. तर मंडळी जेवायला या. एकच
किती वाजले ते विचारा त्यांना आधी, सोनूज पप्पाला जेवायला या. त्यांचं दुसऱ्यांदा जेवण चालू असं ना आता.
किती वाजले आता?
अडीच.
अडीच वाजले पहा आम्हाला न्याहारी करायला. पण लय भूक लागते अडीच वाजायला. पोट भरून जेवतो मी आणि असं आंबट चिंबट असलं जेवायला, कैरी वगैरे
तर दोन घास शिल्लक जाते.
आरामशीर एकच नंबर जेवण होणार आहे.
तर आज सगळं आम्ही कोरडंच केलं बघा. आज काही वाटून गाठून भाजी केली नाही, लाईट नव्हती सकाळी, त्याच्यामुळं काही मिक्सरमध्ये काढायला काढायला जमलं नाही, म्हणून आज कोरडंच केलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा मेनू? कोरडा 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 कोरडा.
तसं काही नाही, अं, रशातली भाजी संध्याकाळी पाहिजे फक्त. माणूस पोटभर जेवतं.
मग सुस्ती येते आणि झोप येते.
हा, दिवसभर काही बी चालतं. आणि हे बी भरपूर मस्त जेवण होणार आहे. तर चला मंडळी, या जेवायला. धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.